मधुकर खोडे महाराजांनी तरुणांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. आज भारत देशाला तरुण पिढीची गरज भासत आहे. कुटुंबासह देशाला वाचविण्यासाठी तरुणांनी खऱ्या अर्थाने व्यसने सोडण्याची गरज आहे. च्या झोळीत टाकावी आणि दैनंदिन जीवन जगत असताना योगा, प्राणायाम, वर्कआउट, व्यायामाकडे वाटचाल करून तणावमुक्त जीवन जगावे. देशासाठी तरुणांची गरज असल्यामुळे तरुणांनी व्यसने झोळीत टाकण्याची विनंती व्यसनमुक्त मधुकर खोडे महाराज यांनी तरुणांना आवाहन केले. यावेळेस आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील गाजरे, खोडे महाराज, गजानन चौधरी, अनिल पाटील महल्ले, श्यामसुंदर गुल्हाने व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अजित महिंद्रे.
सुखाचा करेल, अवघाची संसार सुखाचा करेल. याचा अर्थ की तुम्हाला अवघाची संसार सुखा करण्याची गॅरंटी त्याच्यामध्ये घेतली त्यांनी. तुमचा सुखाचा होईल, अवघाची संसार सुखाचा होईलच, पण कसा होईल? ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. त्याच्यासाठी काही नियम आहेत की ते जीवनात कधी उठले पाहिजे, कधी जागले पाहिजे, कधी झोपले पाहिजे. आहार विहार आणि याची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून आमच्या साधू संतांनी उठा पांडुरंगा म्हणजे सकाळी 4 वाजता उठण्याचं सांगितलेलं आहे, कारण की त्यावेळेस ओझोन नावाचा वायू मिळते, त्यामुळे ते एखाद्या दवेसारखं आपल्याला आरोग्याला काम पडणार आहे.
बरोबर.
त्या टाईम तुम्ही व्यायाम करणं महत्त्वाचं आहे.
खरं.
काय असेल ते तुमच्या पद्धतीप्रमाणे योगासन, रामदेव बाबा सांगतात चालणे महत्त्वाचं आहे सकाळी. आणि नामस्मरण ते करतानासुद्धा बाहेरचा व्यायाम करत असताना मनालासुद्धा तिथं शांत ठेवून, थोडं मन स्थिर ठेवून असं प्रसन्न व्हावं म्हणून नामचिंतन, ध्यान आपण त्याला म्हणतो, ते आपलं आत्मचिंतन किंवा आपण आपल्या ध्यान करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंसुद्धा आपल्या मानसिक बिमाऱ्या कमी होतात. तर अशा प्रकारे आता समजा हरिपाठाच्या मनानं ऐकायला पाहिजे आपण, पण आम्ही हरिपाठाचं न ऐकता, संतांचं न ऐकता, गाडगे महाराजांनी कीर्तन चालू असताना मुलगा मरण पावला तरी कीर्तन बंद केलं नाही, कारण की लोकांनी जीवन जगण्याची कला सांगितली. जसं आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणतो आपण, जीवन जगण्याची कला शिकवली, हातात खरा टाकून एकटेच शुद्धीचं कार्य करायला एकटे निघाले, त्याच्यासोबत त्यावेळेस कोणीच नव्हतं. आता तर म्हणजे पंतप्रधान.
आज एकादशीनिमित्त आज खूप चांगले योग आलेले आहेत आणि व्यसनमुक्ती सम्राट मधुकर महाराज खोडे आज यांचं दर्शन प्राप्त झाले, भाग्य माझं. तर आज जसं महाराजांनी सांगितलं की शरीराचं मोल काय, शरीर किती अनमोल आहे, तर त्याच शरीरासाठी आपल्याला थोर विचारवंत थोर संतांनी सांगितलेलं आहे, धर्म अर्थ काम मोक्ष हे जर आपल्याला प्राप्त करायचे तर शरीर चांगलं पाहिजे. तर शरीरासाठी दररोज सकाळी उठणे, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे व्यायाम करणे, योग्य आहार घेणे आणि व्यसनापासून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे महाराजांचं कार्य खूप गरजेचं आहे आज, कारण तरुण पिढी ही जे काही आपले मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, टेलिव्हिजन आहे, वेगवेगळ्या ठिकाणावर जे आहे भरकटत आहे आणि व्यसनाच्या अधीन जात आहे.
तर आपला देश हा तरुण लोकांचा देश आहे. मग तरुण लोकांना जर व्यसनाने ग्रासलं तर नक्कीच आपल्या देशाचं पण खूप सारं नुकसान होणार आहे. महाराजांच्या कार्याला खूप सारा सलाम, खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपणही सर्वांनी व्यसनापासून मुक्त राहावं, दररोज व्यायाम करावा आणि योग्य आहार घ्यावा, ही सर्वांना आज महाराजांच्या समोर मी पण नक्कीच विनंती करेल. सो खूप साऱ्या शुभेच्छा.
News today 24 Yavatmal.